Parbhani जिल्ह्यातील जिंतूरमध्ये मित्रांमध्ये किरकोळ कारणानं झालेल्या वादाचं स्वरूप चाकू हल्ल्यात झालं आणि यात एकाला आपला जीव गमवावा लागलाय, तर दोघे जण गंभीर जखमी झालेत. टपरीवर चहा पित असताना किरकोळ वादानं गंभीर स्वरूप धारण केलं. यावेळी सतरा वर्षीय गंगाधर सदाशिव मस्के, शेख फारूक आणि अक्षय थिटे या तिघांवर धारदार चाकूनं हल्ला करण्यात आला. यात गंगाधर मस्के याचा जागेवरच मृत्यू झालाय, तर इतर दोघा जखमींना रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. परभणी जिल्ह्यातील जिंतूर शहरातील गंगाधर सदाशिव मस्के, शेख फारूक, शेख सादेक, अक्षय थिटे, शेख शहारेक, शेख सादेक, शेख आगा, शेख छोटू, शोएब खान, नसीर खा हे सहा जण परभणी रस्त्यावरील टेलिफोन कार्यालयासमोरील खदीर खा यांच्या हॉटेलमध्ये दुपारी एकच्या सुमारास चहा घेण्यासाठी गेले होते. त्या ठिकाणी या सहा जणांमध्ये काही कारणावरून वादावादी झाली. त्याचं रूपांतर चाकूने मारामारी करण्यापर्यंत गेलं. हा प्रकार रस्त्यावरील शेकडो लोक पाहत होते, परंतु त्यांच्या हातात शस्त्र असल्यानं कोणीही सोडवण्यासाठी पुढे आलं नाही. या मारहाणीत गंगाधर मस्के वय वर्ष सतरा या तरुणाच्या मानेवर पोटात वार झाल्यानं तो रक्ताच्या थारोळ्यात पडला, तर शेख फारूक आणि अक्षय थिटे हे दोघे गंभीर जखमी झाले असून या तिघांना नंतर उपचारासाठी जिंतूरच्या ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलं. यावेळी उपस्थित वैद्यकीय अधिकाऱ्यांनी गंगाधर म्हस्के यास मृत घोषित केलं, तर गंभीर जखमी झालेले शेख फारूक आणि अक्षय थिटे या दोघांवर प्राथमिक उपचार करून पुढील उपचारासाठी परभणी येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात पाठवण्यात आलंय. या प्रकरणी मैताच्या वडिलांच्या फिर्यादीवरून पाच जणांविरुद्ध जिंतूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय.
काल दिनांक काल रोजी अंदाजे दुपारी दीड दीड वाजताच्या सुमारास आम्हाला माहिती मिळाली की झाडे चौकामध्ये काहीतरी भानगड भांडणं झालेले आहेत. त्यानुसार आम्ही तिकडे गेलो असता आणि एक जखमी पोलीस स्टेशनला आल्यामुळे त्याला दवाखान्यात रेफर केलं होतं की तुम्ही दवाखान्यात जा आणि ते इलाज करा. तिथे गेल्यानंतर जो दुसरा जखमी होता तो मयत अवस्थेत पोलीस स्टेशनला दवाखान्यामध्ये आला होता. त्यावेळेस त्याचा डॉक्टरांनी तपासणी करून तो मयत झाल्याचं घोषित केलं. मग त्याच्यावरून आम्ही माहिती काढली अक्षय थिटे याच्याकडून की त्यानं सांगितलं की आम्ही पाच सहा मित्र आहोत, तिथं आम्ही चहा पिण्यासाठी बसलो होतो आणि किरकोळ स्वरूपात त्यांचा एकमेकांचा वाद झाला आणि त्या वादातून त्यांनी एकमेकांना चाकूने मारहाण करून घेतली आणि त्यात गंगाधर हा मयत झालेला आहे. त्यावरून अक्षय थिटे हा दवाखान्यामध्ये विलाससाठी गेला असता त्याला सुद्धा जबर मारहाण झालेली होती चाकूची, म्हणून त्याला विलाससाठी रेफर करून परभणीला पाठवलं. आणि दुसरा फारुख होता तो दवाखान्यात थोडा मोठा विलास करून घरी निघून गेला होता, त्याला पण जाऊन पकडून दवाखान्यात आणलं, त्याचा विलास केला आणि तो पण जखमी असल्यामुळे त्याला पण सरकारी दवाखान्यात रेफर केलं आणि पोलीस गार्ड तिथे नेमलेला आहे.
यावर आता काय काय गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत?
यात एक आरोपी पोलीस स्टेशनला अटक केलेला आहे आणि त्यात गुन्हा रजिस्टर नंबर अठ्ठावीस असा कलम तीनशे दोनचा दाखल करण्यात आलेला आहे. पुढील तपास S D P O Kamble साहेब यांच्याकडे आहे, कारण त्यात ॲट्रॉसिटी आहे,
अट्रॉसिटी पण दाखल झालेली आहे.
ॲट्रॉसिटी दाखल आहे त्यात, कारण मयत हा दलित.
या सहा जिवलग मित्रांमध्ये असं काय घडलं असेल की एकमेकांच्या जीव घेण्यापर्यंत भांडण झालं? यावर जिल्हाभरात उलटसुलट चर्चा सुरू आहे. प्रतिनिधी Amar Galphade, N T V news, Parbhani.